બંજારા સમાજે માહિતી આરક્ષણ મળે માય બંજારા સમાજે સારું માગની માંગુ વાળું છું બંજારા સમાજ લારે ખંભીર ઉભા છું बरोबर काय आमच्या सर्व जिल्ह्यामधून भूतोन भविष्यती अशा पद्धतीनं आमचा बंजारा समाजातील तरुण असल वडीलधारी असतील अधिकारी असतील माता भगिनी असतील एवढ्या मोठ्या संख्येनं या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला या मोर्चाच्या माध्यमातून मोर मा धडकलेलो आहोत आपल्याला सगळ्यांना आमच्या बंजारा बांधवाला एसटी मधून आरक्षण हे मिळालं पाहिजे या, या मागणीसाठी आणि इथ माझे सहकारी सूत्रसंचालन करत असताना आता सांगितलं त्यांनी सांगितलं की मी कशा पद्धतीने मा ही मागणी राज्याच्या कायदे मंडळामध्ये मांडणार आहे ते पाहणार आहे आता वेळ रस्त्यावर उतरून ही मागणी आपली त्या न्याय मागणीला त्या ठिकाणी वाचा फोडण्याची वेळ आहे आणि पुढच्या काळात राज्याच्या विधिमंडळामध्ये कायदे मंडळामध्ये ही मागणी लावून धरण्याची जबाबदारी तुमच्या या लेकराची आहे असा विश्वास तुम्हाला सगळ्याला या ठिकाणी देतो हैदराबाद गॅजेटियर गरजवंत मराठ्याचा त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांग पाटलाच्या माध्यमातून मोठं आंदोलन झालं आणि राज्य सरकारनं महायुतीच्या सरकारनं महा सरकार हैदराबाद गॅजेट हे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात ते लागू केलं ला। आणि त्याच दिवशी आमच्या बंजारा बांधवाचा त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर प्रमाण ज्या हैदराबाद गॅजेट इयर मध्ये बंजारा बांधवाच्या एसटी प्रवर्गाच्या नोंदी त्या ठिकाणी आहेत ती लागू करण्याचा आणि मी पण कुठलं बिनबुडाचा बोलत नाही मी पण शिवछत्राचा छाव आहे गंगथडीचा वाघ मी पण आपल्या मराठवाड्याला लागून तेलंगणा राज्य आहे नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका तेलंगणा राज्यातील आदिलाबाद मला वाटत मुखेडला लागून आदिलाबाद जिल्हा आहे आमच्या मुखेड मधला बंजारा बांधव एक भाऊ इकडं त्या ठिकाणी तुमच्या टी ओबीसी मध्ये आहे बरोबर आहे आणि दुसरा सक्का भाऊ तो पलीकड त्याला काय लागू आहे त्याला एस टी लागू आहे त्याच्यामुळं मी काय जास्तीचा वेळ घेणार नाही हे सगळं जे काय आहे कायद्यानी आहे आपल्या हक्काचा आहे त्याच्यामुळं याच्यासाठी जी काही लढाई सुरू झाली त्या लढाईमध्ये रस्त्यावर सुद्धा शिवाजीराव पंडित कुटुंबीय आहे अमरसिंह पंडित त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा रस्त्यावर आणि त्या ठिकाणी राज्याच्या कायदे मंडळापर्यंत त्या ठिकाणी नेण्याचं काम हा तुमचा त्या ठिकाणी छावा तिथं कळल अशी ग्वाही तुम्हाला जबाबदारी न या ठिकाणी देतो आणि परत एकदा शिवाजीराव पंडित कुटुंबीय शिवछत्र परिवार अमरसिंह पंडित साहेब यांच्या वतीनं या बंजारा बांधवाला यष्टी प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅजेटर लागू जे काही झालेलं आहे त्याप्रमाणे एसटी प्रवर्गामधून आरक्षण त्या ठिकाणी द्यावं लागू करावं अशा पद्धतीची मागणी या मंचावरून करतो आणि इथं थांबतो धन्यवाद जय शिवाला धन्यवाद साहेब गरज आहे याची आम्हाला साहेब मी तुम्हाला सांगू शकतो हे आंदोलन उभं राहिलं बाळासाहेब चव्हाण आणि पवन पवन चव्हाण या दोन लेकरांचा जीव गेला याच्यासाठी असे हजारो जीव द्यायचे नाही याच्यासाठी तुमची आमची गरज आहे की महाराष्ट्र शासनानं बी याच्याकडे गांभीर्यानं बघावं आणि इथल्या जिल्हा प्रशासन मध्ये उपस्थित असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती करणार आहे हे बांधव इथं बसलेले आहेत निवेदन घेण्यासाठी मी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही इथे येऊन आमचं निवेदन स्वीकारावं आणि जर तुम्ही इथे येऊन निवेदन स्वीकारलं नाही तर आम्ही ना इथून कुणीही उठणार नाही प्रशासनाला विनंती आहे आणि पाणी अवग अंघोळ अवग अरे रोज पाणी हे एक बिकोई उठ्याचा कलेक्टर आहे असतो ध्यान करण सांभाळली जाऊ कारण किरा मग प्रशासनाला विनंती करतो कि हा समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे या समाजाचं निवेदन स्वीकारण्यासाठी मी साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही इथं यावं आणि या चिमुकलीच्या हातातून आमचं निवेदन घ्यावं का तर निवेदन दे...